पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो अडत्याचे अंदाजे जवळपास अडीचशे ते तीनशे शेतकऱ्यांचे अडीच कोटी रुपये बाकी असल्याचे संतप्त शेतकऱ्यांनी तीन दिवसांपूर्वी बाजार समितीच्या गेटवर धरणे आंदोलन केलं होतं या आंदोलनामध्ये बाजार समिती संचालक मंडळ आणि पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी आय पी एस अपराजिता अग्निहोत्री यांनी मध्यस्थी करून पंधरा तारखेला बाजार समितीचे सभापती संचालक मंडळ पोलीस प्रशासन आणि शेतकरी यांची बैठक घेऊन सकारात्मक तोडगा काढू असे आश्वासन दिले असता शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले आज पंधरा मार्च रोजी बाजार समितीमध्ये बाजार समितीचे सभापती संचालक मंडळ तसेच शेतकरी यांची बैठक झाली असता या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाला नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या ऑफिससमोर ठिया मांडून बाजार समितीच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली यावेळी शेतकऱ्यांचा आक्रोश बघायला मिळाला मागे चार दिवसापूर्वी जे आम्ही धरणे आंदोलन या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केले त्यावेळेस काही संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले सांगित पंधरा तारखेला आम्ही सभापती मोदय यांच्या समोर मीटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ परंतु आज ज्यावेळेस मिटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस आडतीची जमीन विकली जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थात तुम्हाला पैसे देऊ पण हे उत्तर समर्पक नाही त्यांनी आम्हाला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत आम्हाला हक्काचे पैसे द्यावे लागतील विकतो कृषी उत्पन्न बाजार समिती सदर या पैशाला जबाबदार आहे आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पैसे हवे आहेत संचालक बॉडी जे आज कुठला दे निर्णय देणार नि वरून धमक्या दे देते काय धमकी दिली धमकी दिली जमिनी करता येते आणि मार्केट पाट्या हा पाट्या पेड करायला आलो तर तिडे सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या पेड वाहणार नाही आणि आज पाच महिने झाले आहेत हा पैसे नाही तारखा गेल्या पन्नास तारखा झाल्या आता मध्ये काय निर्णय झाला मध्ये काहीच निर्णय नाही म्हणून उद्या इडा रस्त्यावर बसायची पाळी आली या संदर्भात बाजार समितीचे सभापती तसेच विद्यमान आमदार दिलीपराव बनकर यांच्यासोबत संपर्क साधला असता शेतकऱ्यांनी चोवीस तासाच्या आत अडतमधून पैसे घ्यायला पाहिजे त्यावेळी त्यांनी चोवीस तासाच्या आत पैसे घेतले नाही आता शेतकऱ्यांचे पैसे अडकले असून त्या संदर्भात आम्ही ठोस भूमिका घेतली असून शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी अडत्याची जमीन विक्री करून आपण लवकरच शेतकऱ्यांचे पैसे देणार आहोत तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे मिळवून देऊ असं आश्वासन बाजार समितीचे सभापती यांच्याकडून देण्यात आलं आहे एनसीएन यूजसाठी तुषार झेंडफळे पिंपळगाव बसवंत